नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि मला haldikunku सुद्धा करायचा आहे, उद्यापन करायचं आहे गुरुवारचं आपल्या लक्ष्मी व्रताचं. तर ते सुद्धा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. आणि शिवाय आज बायकांना देण्यासाठी काही गिफ्ट आणायचं, त्यासाठी आता मी बाहेर चाललेले आहे. तर मग चला आपण पुन्हा भेटू.
तर मंडळी, इकडे मी ना भांड्यांच्या दुकानामध्ये आले होते. आपल्याला महिला म्हणजे लेडीजसाठी काही घ्यायचं होतं वस्तू, तर मी ते प्लेटी घेतलेल्या आहेत आणि छान अशा प्लेटी मला मिळाल्या आहेत. म्हटलं वाणासाठी देण्यासाठी खूप अशा मस्त आहेत आणि दिसायला देखील सुरेख आहेत आणि उपयोगसुद्धा होईल. तर येताना इकडे भाजीसुद्धा मला घ्यायची होती, तर आम्ही भाजी घेण्यासाठी इथे थांबलो आणि मला जी काही भाजी घ्यायची होती ती मी घेत होती इकडे. शिवाय तुम्हाला मग आवळेसुद्धा इकडे खूप छान असे होते आवळे आणि दिसायला पण छान होते आणि त्याची आपल्याला रेसिपीसुद्धा बनवायची आहे, म्हणून मी आवळेसुद्धा घेत होती आणि टोमॅटोसुद्धा इकडे घेत होती, कारण आपल्याला स्वयंपाकसुद्धा करायचा होता. म्हटलं स्वयंपाकाच्या आधी सगळं घेऊन येऊ.
तर मंडळी, आता जस्ट मी मार्केटमधून आली आणि आपल्याला काही लेडीजसाठी गिफ्ट वगैरे घ्यायचे होते तर ते मी आणलेले आहे. तर मी त्यांच्यासाठी छान अशा प्लेटी घेतलेल्या आहेत. म्हटलं की वाणामध्ये देऊया आणि कसं राहील सुद्धा की आपण दिलेलं आहे. मस्त आहेत प्लेटी ह्या. आणि शिवाय ना आता ना आवळे खूप जास्त प्रमाणामध्ये मार्केटमध्ये येत आहेत, तर आवळेसुद्धा मी घेऊन आले. तर आपल्याला आवळ्याची रेसिपीसुद्धा बनवायची आहे, म्हणजे आवळ्यापासून आपल्याला कँडी म्हणा किंवा काय असे वेगवेगळे रेसिपी बनवायचे आहेत, म्हणून आवळेसुद्धा मी आणले. शिवाय आपल्याला नेहमी लागणारा भाजीपाला सगळं आणलेला आहे. तर आत्ता वेळ झालेली आहे, थोडा वेळ झाला आहे मला मार्केटमधून यायला. तर आता मला फटाफट जेवण बनवून घ्यायचं आहे, कारण 7 वाजता मला पोथी वाचायची आहे. तर म्हटलं पटकन जेवण बनवते आणि मग आपण पुन्हा भेटू. तर मंडळी, इकडे माझी देवीची पूजा करून झालेली आहे आणि तुम्ही म्हणाल की 2 घट कसे काय एका टायमाला मांडले, तर कारण मला तिसरा गुरुवार आड गेला होता ना, तर त्याच्यासाठी मी हे 2 मांडले, म्हणजे तिसरा आणि चौथा एकदम, कारण पौष महिन्यामध्ये आम्ही सहसा करत नाही. या हिशोबाने मी आज ना दोन्ही घट मांडलेले आहेत. पूजा झालेली आहे, देवीची ओटीसुद्धा काढून झालेली आहे. तर मग आता पोथी वाचायला मी घेते.
तर इकडे माझी देवीची पूजा चालू होती, मला पोथी आणि वाचायची होती. संध्याकाळचे 7 वाजले होते. तर सगळ्यात आधी मी पोथी वाचून घेते आणि मग आपल्याकडे आपण 8 वाजता महिला येणार होत्या, कारण त्यांना मी 8चा टायमिंग दिला होता, कारण माझं सुद्धा सगळं आवरून मला व्यवस्थित पूजा करून मग मला महिलांना द्यायचं होतं वाण वगैरे, कारण खूप जास्त गडबड होईल. मग ह्या हिशोबाने मी त्यांना 8 वाजता बोलवलं होतं. तर त्या सगळ्या येणार होत्या 8 वाजता. तर इकडे माझी पूजा झालेली आहे, पोथीसुद्धा वाचून झालेली आहे आणि इकडे मी वाणामध्ये त्यांना अष्टरचं फूल, कारण आपल्याकडे मार्गशीर्षमध्ये अष्टरचं फूल हे मार्गशीर्षमध्ये खूप त्याला महत्त्व असतं, म्हणून आपण हे महिलांना देतो हळदी कुंकूसाठी. तिकडे केळी, अष्टरचं फूल आणि एक आपण ज्या प्लेटी आणल्या त्यासुद्धा मी इकडे एका परातीमध्ये काढून ठेवलं, जेणेकरून मला जसं येतील तसं एकेकाला फटाफट देता येतील. तर मी आमच्या विंगमधल्या सगळ्या महिलांना बोलवलं होतं, कारण मला 7 महिलांना द्यायचं होतं वाण, ह्या हिशोबाने मी आमच्या विंगमधल्या सगळ्या महिलांना बोलवलं होतं. तरी हा एक आजी आहेत ज्या तुम्ही आपल्या आधी व्हिडिओमध्ये बघितल्या असतील, ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये माझ्याकडे येतात. तरी बघा छानपैकी मी अशी रांगोळी काढली होती आणि दिवेसुद्धा मस्त लावले होते. आणि इकडे मी ना हळदी कुंकू म्हणून नथीची रांगोळीसुद्धा काढली होती आणि आपला घटसुद्धा खूप छान दिसत होता. शिवाय आजी आणि गेल्यानंतर बाकीच्या ज्या लेडीज होत्या आमच्या बिल्डिंगमधल्या त्यासुद्धा इथे आल्या होत्या, त्यांना पण मी इकडे हळदी कुंकू देत आहे. या सगळ्या आमच्याच बिल्डिंगमधल्या आहेत. तर इथे एकेकी एकेकीला मी पहिला हळदी कुंकू देऊन देते आणि मग मी प्रत्येकीला असं वाण देईन, जेणेकरून सगळं माझं एकदम असं व्यवस्थित होऊन जाईल. तर असं छान वाटलं हळदी कुंकूमध्ये सुद्धा. मी कसं उद्यापन होतं ना मार्गशीर्ष, तर ह्या हिशोबाने मी माझं हळदी कुंकू केलं, कारण काही वेळेस कसं आपण संक्रांतीमध्ये आपण पौष महिन्यामध्ये हळदी कुंकू करतो रथसप्तमीपर्यंत, पण मी हे ह्यावेळेसच करते. उद्यापन पण होतं आणि हळदी कुंकू सुद्धा होतं, ह्या हिशोबाने मी आत्ताच केलेलं आहे. आणि इकडे माझी ही छोटी जाऊ आलेली आहे, तिला सुद्धा मी इकडे हळदी कुंकूला बोलवलं आहे.
आज बाय. थांबा.
बाबा बाबू.
काय करतोय बाबू? खेळतोय तुझ्यासोबत.
हा काय तो देते.
तोंडात.
तर मंडळी आता आहे ना सगळ्या बायकांना पूजून वगैरे झालेलं, हळदी कुंकुमाचं झालेलं आहे. तर आता मी बनवत आहे लापसी, कारण 2-3 वेळा बनवायला घेतली तर पहिल्यांदा एकदा चपातीचं पीठ मळायला घेतलं तेव्हा काही लेडीज झाले, मग नंतर पुन्हा असं करत करत त्याच्यामध्ये गोंधळ झाला. शेवटी काही चपाती तर दिशांच्या बाबांनीच भाजल्या. त्यांना म्हटलं मी लाटून ठेवते, तुम्ही भाजा जरा, कारण लेडीजला हळदी कुंकू द्यायचं होतं म्हणून. तर आता मी बनवायला घेतलेली लापसी.
तरी बघा, हा जो गव्हाचा रवा आहे याला लापसी असं म्हणतात. तर हा मी एक वाटी घेतलेला आहे. तर ह्या एक वाटी लापसीमध्ये आपल्याला 3 वाटी पाणी टाकायचं आहे. जर दूध टाकणार असेल तर आपल्याला 3.5 वाटी पाणी टाकायला, कारण दूध जाड असतं. तर जेवढा लुसलुशीत होईल तेवढा छान लागतो. तर मी कसं बनवते तुम्हाला दाखवते मी. तर इकडे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तूप टाकून घेते आणि आपल्याला ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी आहे ना, हे जे आपण काही थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत कटिंग कापून, ते आपल्याला थोडेसे तळून घ्यायचे, कारण ते खूप छान लागतील खाताना. तर थोडेसे हलकेसे लालसर होईपर्यंत मी ते परतून घेते. तर इकडे हे बघा, आपण हे काजू आणि बदाम आहे ते खरपूस असे भाजून घेतले, कारण हे जे आपण टाकलं ना भाजून तर कसं आपल्या लापसीला छान अशी चव येते आणि कसं खाताना आपल्याला अजी कचकट असं लागत नाही. फ्राय केलेलं असले की ते खाताना सुद्धा दाताखाली मस्त लागतात, म्हणून मी ते हलकेसे थोडेसे परतून घेतलेले तुपामध्ये. तर त्याच तुपामध्ये आपल्याला ही जी हा जो गव्हाचा शिरा आहे, लापशी आहे, ती आपल्याला छान अशी बारीक गॅसवरती खरपूस होईपर्यंत, लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे आपल्याला ही. तुम्ही डायरेक्टली हा कुकरमध्ये सुद्धा करू शकता, कारण कुकरमध्ये कसं पटकन इझिली 5 ते 7 मिनिटांमध्ये होतं आणि आपण आता कढईमध्ये करणं घेत आहे तर थोडंसं याला शिजण्यासाठी वेळ जाईल. थोडंसं लालसर असं आपण छान करून घेऊ त्याला. तर इकडे नाही बघा, मी गूळ कापून घेते, कारण आपण जे लापसी बनवणार ती गुळामध्ये बनवणार आहे. आपण साखरेबद्दल सुद्धा बनवू शकतो, पण गुळामध्ये खूप टेस्टी लागते. तर आता मी इथे गूळ कापून घेते, कारण तोपर्यंत आपला तो शिरा आहे तो पण छान असा भाजला जातोय तुपामध्ये. <laughs> तुला नवीन वॉटर बॉटल आणली? कोणी आणली? त्याचं चाललं होतं की क्रिसमसला सांता क्लॉज येतो आणि मुलांना गिफ्ट देतो, तर आपल्याकडे कधी सांता क्लॉज येणार, तर म्हणून त्याला ती वॉटर बॉटल आणली. त्याला सांगितलं सांता क्लॉज, शाळेमध्ये कसं त्यांचं असतं ना, मग त्यामुळे त्यांना माहिती आहे की सांता क्लॉज येऊन गिफ्ट देतो वगैरे. तर म्हटलं की ठीक आहे, आपण पण ह्याला गिफ्ट देऊया. त्याची वॉटर बॉटल तुटली होती. तर इकडे आपली लापसी आहे बघा, छान अशी खरपूस भाजून झालेली आहे, थोडी लालसर अशी आपण भाजलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये 3 वाट्या गरम पाणी, साधं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे पाणी टाकून घेते मी सगळ्यात आधी, कारण या वाटी प्रमाणामध्ये हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. ह्याच्यामध्ये कशी छान अशी मऊसूद लापसी आपल्याला खायला मिळेल. आता हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपण ही झाकण बंद करून छानपैकी मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहे. काही वेळेस कसं असतं, आपण गूळसुद्धा एकत्र टाकलं तरी पण मग आता आपण काय करणार आहे की आधी शिजवून घेणार आहे आणि मग पुन्हा गुळामध्ये शिजवणार आहे, जेणेकरून कशी ते एकदम अशी सॉफ्ट सॉफ्ट आपल्याला खायला मिळेल.
तर इकडे ना आपण पाणी टाकल्यानंतर 10 मिनिटं तरी ही वाफवण्यासाठी ठेवली आणि हे बघा आपली लापसी छान अशी मऊसूद लुसलुशीत अशी शिजलेली आहे. हे बघा. तर आता आपल्याला काय करायचंय, ह्याच्यामध्ये गूळ टाकून पुन्हा आपल्याला 5 ते 10 मिनिटं, म्हणजे 5 मिनिटं 10 मिनिटं नाही, गूळ आपला वितळेपर्यंत आपल्याला ठेवायचंय. छान गुळामध्ये सुद्धा तिला शिजवून घ्यायची आहे. वेलची पूड आहे ना ती टाकून घेणार आहे आता याच्यामध्ये आणि जे ड्रायफ्रुट्स आपण थोडेसे घेतलेले आहे ते सुद्धा टाकून घेणार आहे. आपल्याला जर वाटलं तर सुकं खोबरं किंवा ओलं खोबऱ्याचे काप सुद्धा आपण टाकू शकतो. आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकते, कारण गोडामध्ये थोडंसं मीठ असलेलं छान लागतं पदार्थ, म्हणून थोडंसं अगदी किंचित मीठ टाकून घेऊया. आणि छान आपला गूळ वितळेपर्यंत आणि आकसेपर्यंत आपल्याला ही झाकण बंद करून शिजवून घ्यायची आहे की आपली लापसी तयार. तर मंडळी अशा प्रकारे आपली ही गोड अशी लापसी तयार झालेली आहे. आणि आपण आज दिवसभरामध्ये कुठे गेलो होतो, काय काय आणलं आणि आपण कशा प्रकारे लक्ष्मीचं उद्यापन, लक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन केलं, हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये होतं. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.